बिळूर, तालुका जत, जिल्हा सांगली येथे दरवर्षीप्रमाणे श्री काळ भैरवनाथ यात्रा मोठ्या भक्तिभावात व उत्साहात संपन्न होत आहे. या यात्रेचे विशेष आकर्षण म्हणजे जखगोंड व जाबगोंड या मनाचा ठाव घेणाऱ्या हरबंडी महोत्सवाचे आयोजन. त्यानंतर पालखी मिरवणुकीने संपूर्ण गाव भक्तिमय वातावरणात न्हावून निघाले. यात्रेच्या पाचव्या दिवशी सकाळपासून दुपारपर्यंत बैलगाडीद्वारे वाळू वडायची शर्यत पार घेतली जाते. रात्रीच्या वेळी गावातील सर्व ग्रामस्थांनी एकत्र येत मंदिरामध्ये पारंपरिक गोगुळ कार्यक्रम साजरा केला जातो. या यात्रेमुळे गावात धार्मिक, सांस्कृतिक व सामाजिक ऐक्याचे दर्शन घडते. भक्तांची गर्दी मोठ्या संख्येने महाराष्ट्र राज्य आणि कर्नाटक राज्यांमधील लोकांची असते.
कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेले जागृत श्री काळ भैरवनाथ देवाची यात्रा दिनांक 2/6/2026 ते 6/2/2026 अखेर भरवण्यात येत आहे. दिनांक सोमवार 2/2/2026 रोजी श्रीचे आगमनाचा कार्यक्रम संपन्न झाला. काल 3/2/2026 रोजी नैवेद्याचा कार्यक्रम संपन्न झाला. आज श्री काळभैरवनाथ देवाची यात्रेचे मुख्य दिवस हरबंडीचा महोत्सव साजरा होत आहे. तरी भाविक कर्नाटक व महाराष्ट्रातील भाविक मोठ्या संख्येने दर्शन घेऊन धन्य झाले आहेत. तरी शुक्रवार दिनांक 6/2/2026 रोजी यात्रेचा शेवटचा दिवस पालखी मिरवणूक उत्सवाने सांगता होणार आहे. श्री काळभैरवनाथ हे जागृत देवस्थान असून त्या देवस्थानासाठी आम्ही ब वर्ग तीर्थक्षेत्र विकास योजनेतून 5 कोटीचा निधी आणलेला आहे व हे सध्या काम चालू आहे. तसेच पर्यटनमधून 70,26,000 भक्त निवासाचे कामसुद्धा पूर्ण झालेलं आहे व आमचे देवस्थान ट्रस्ट कमिटी व आमचे सर्व संचालक मंडळ यात्रेसाठी मेहनत घेत असून यात्रा सुरळीत पार पडण्यासाठी कष्ट करत आहे व सर्व सद्भक्त लोकांनी साथ देऊन यात्रा सुरळीत पार पडावी अशी मी विनंती करतो.
काळभैरवनाथ हे मूळ काशीतलं आहेत. काशीतनं बिळूरला आलेले आहेत. सोमनिंग हा भक्त आहेत. सोमनिंगमुळे हे काळभैरवनाथ बिळूरमध्ये आलेले आहेत आणि इथं स्थापन झालेलं आहेत. इथनं सगळीकडे काळभैरवनाथचं मंदिर झालेलं आहे प्रत्येक ठिकाणी.